अशी छान फुगलेली नाचणीचे भाकरी, दोन पदरी अगदी टोपीसारखा झालेला, मऊ आणि स्वादिष्ट. आज आपण अशीच भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहे. नमस्ते फ्रेंड्स, आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे बरं का नाचणीचे भाकरी. नाचणी म्हणजेच रागीही. रागीमध्ये कॅल्शियम आणि आयरन भरपूर प्रमाणात असते. एका पातेल्यात दोन ग्लास इतका पाणी घातले आणि पाणी उकळल्यावर त्यात मीठ घातले चवीनुसार. मी याच्या आधी ज्वारीचे भाकरीचा व्हिडिओ अपलोड केलेली आहे. एक मेसेज आहे सरोज ताई पिसे, त्यांना नाचणीच्या भाकरी बघायचा होता. मी इथे उकळत्या पाण्यात तूप घातली. तुपामुळे भाकरी मऊसूर बनतात. दोन ग्लास पाण्याला अडीच ग्लास इतका पीठ लागतो साधारण. चवीनुसार मीठ आणि तूप. उकळत्या पाण्यात पीठ घालणार आहे, थोडं थोडं घालेल. पिठाचे गोठाळ्या होऊ नये याची काळजी घ्यावं लागतं. नाचणीत भरपूर कॅल्शियम असल्यामुळं दात आणि हाडांना मजबूत करते. नाचणीचे भाकरी, लाडू, सत्व किंवा नाचणीचा दूध या सगळ्या रूपात ती सहज पचते आणि मुलांपासून ते वृद्धापर्यंत सर्वांसाठी उपयुक्त आहे. विशेष महिलांसाठी आणि वाढत्या मुलांसाठी हे रोजच्या जेवणात असायला हवी. मी थोडंसं पीठ ठेवलेली होते, तेही ह्यात घातली. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. काही मोठे गोठाळे असेल तरीही फोडून घेता येतं. व्यवस्थित फोडून घ्यावं आणि मिक्स करावा. थोडासा जरी असेल तरीही चालेल. आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे. त्या झाकण ठेवल्यावर पीठ चांगला दमून येते. दहा मिनिट असंच मी ठेवून दिले झाकण लावून. मग त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. थोडासा थंड झालेला होता, पण हात भाजत होते, गरमच होता. पीठ थंड होईपर्यंत आपण थांबू शकतो, नाही तर आपण वाटी किंवा ग्लास ह्याच्या साहाय्याने असा व्यवस्थित व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. हे पीठ थंड झालेले आहे म्हणून मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेईल. आत पिठाचे गोठाळ्या असेल तरीही ते फोडून घ्यावं. पीठ आपल्या चपातीचा पीठ असतो तसाच तेवढाच मऊसूर भिजून घ्यावा. थोडंसं हातावर तूप घेऊन सगळं व्यवस्थित मिक्स करून पिठाच्या गोळ्या बनवून घेणार आहे. चपातीच्या गोळ्यापेक्षा हा थोडासा मोठा गोळा असावा. जशी हवी तशी छोटे मोठे गोळ्या बनवा. याला थोडंसं तूप पुरेसं आहे. तूप लावल्यामुळे हाताला पीठ चिटकत नाही. गोळ्याचा गोलाकार करून थापूनही करू शकता. मी इथे लाटून करत आहे. पावडर पीठ लावून व्यवस्थित लाटून घेईल चपातीसारखा. फोल्ड करू नये, असाच गोलाकार लाटावा. रोजच्या जेवणात चपाती, भाकरी असे आपण जेवतच असतो, फुलके वगैरे. एकच अनाज खाण्यापेक्षा आपण असे वेगवेगळे अनाज खाऊ शकतो.
गहूचे चपात्या फुलके, ज्वारीचे भाकरी, बाजरीचे भाकरी, नाचणीचे भाकरी, तांदळाच्या भाकरी, कधी कधी डोसाही खूप छान वाटेल जेवायला. प्रत्येक वेळेस अनाज वेगवेगळा असावा. भाकरी लाटायला खूप सोपे वाटले, तसेच मी तव्यावर घातली आणि भाकरी तव्यावर घातल्या घातल्या लगेचच पलटू नये. थोडंसं भाजलं की पलटून घ्यावा. लगेचच भाकरी फुगायला लागतं काही सेकंदमध्येच. भाकरीला व्यवस्थित दोन्ही साईडनं भाजून घ्यावा. रागीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे ते रक्तातील साखर हळूहळू वाढते, ज्यामुळे मधुमेहांसाठी हा धान्य अतिशय चांगला आहे. यामुळे साखरेची पातळी स्थिर राहते. अशाच पद्धतीचा दुसरा भाकरी कशी बनती हे आपण पाहूया आणि मधून मधून रागीचे फायदेही ऐकूया. रागीमध्ये भरपूर फायबर असते, जे पचनसंस्था निरोगी ठेवते. हे भाकरी जेवल्यावर खूप वेळ पोट भरल्यासारखेच राहते, भूक कमी लागते. भाकरीला मधीच कट बसला आणि वाफ सर्व निघून गेला. पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. परत एक भाकरी लाटून दाखवेल. भाकरी खूप लवकर लवकर बनत आहे. जेवढे सोपी बनवायला भाकरी आहेत तेवढेच पचायलाही सोपंच आहे. भाकरी तर खूप छान फुगतच आहेत. आपण पीठ भिजवते वेळेस कधी पीठ पातळ पडतं तर कधी घट्ट होतं. अशा वेळी जर पातळ पडलं तर पावडर पीठ घालून त्याला घट्ट करू शकता. जर घट्ट असेल तर हात पाण्यात बुडवायचा आणि पीठ मळायला घ्यायचा. पाणी जास्त झाला तर पीठ पातळ पडेल ह्याची काळजी घ्यावी. पाहिलं का किती सोपं आहे भाकरीचा रेसिपी आणि किती छान फुगलेले आहेत. झालाय ना टोपीसारखा आणि किती मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत. ही भाकरी बारा तासाच्या नंतरनं जरी पाहिलं तरी मऊच असते. ही भाकरी स्कूलच्या डब्यात किंवा ऑफिसच्या डब्यात द्यायला खूप छान आहे. नॅचरोपॅथीमध्ये सांगितलेलं आहे, फूड is your medicine. जे तुम्ही खाता तेच औषधी आहे. मी रागीची माहिती बऱ्यापैकी सांगितलेली आहे. नाचणीचे भाकरी बनवा आणि कमेंट करा. हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगा. Next recipe next video. Video पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.